मंडळी, आम्हाला ह्या स्टँडचं लय राडा व्हायला लागलाय. असं उच व्हायलंय, खाली बसलं की थोडं वाटतं असं पुढं बराबर असावं लागतंय. म्हणून आता नाना त्याला कापून काहीतरी करायला लागलेत म्हणा. बघू आता काय काय करतेत का देवारा करतेत सध्याच वनवास.
देवार नाही म्हणायचं त्याला, धडाचाही दिसू.
बघू आता काहीतरी झाडाचं दुष्ट होतंय का काय.
हम्म. करतो मी, टेन्शन नको घेऊ.
करा पटापटा करा नाना, आपल्याला उरकायचं एका मिनिटात व्हिडिओ करायचा. नाही मंडळी, एका मिनिटात झाला तर मग होईल जरा मोठा हो बापडीचा, काय होतंय त्याला. असं दाखवते. आम्ही बी याचाल की जरा नुसतं स्टँडच बघत बसताव का सारखा.
हम्म.
आता करून करायचं तर मग आता जरा खालीच करा, पुन्हा अजून वरी तर करायचं येतंय की त्यानं. हो का मंडळी, काय चालू आहे? करवत पानानं पैप कापायलेत.
एवढं वरी होत असते पुन्हा हे.
होय की सध्याच वनवास व्हायचा नाना.
नेता येणार एवढं कट करता येतंय.
ते बी बघा होतंय का तेवढं करायला ते.
होतंय होतंय.
तिथून जर कापला असतं तर <laughs> वरी कसं करायचं, तसंच ठेवावं लागलं असतं स्टँड.
बघा मंडळी, करत पण चालू आहे,
एवढं होतंय बघा आता. मंडळी, असला कुटाणा करायला त्यांना जमतंय काय बी. घरात बी एखादी गोष्ट काय बिघडलेली असावी होती नीट, पण जरा कोणती बी काम गडबडीनं करीत नाही तो लय वैताग आल्यावर माणसाला करते पुन्हा.
टाइम लागत जरा.
आणि असतंय तर काम उग एवढ्या पटकन होतंय, मग तर माणसाला लय टेन्शन येते बघा. इतक्या दिवस गोंधळ घालीत बसलेलं आणि पाच मिनिटात काम होतंय. करवत पान मंडळी जरा चांगलं नाही हो, रानात होत ते ना जरा गावात असतं का नाही मग त्याला काय काय जरा साधनं मिळाली असती का नाही नाना.
असू द्या, काय भागवा भागवी करावं लागेल की.
नेमकं व्हिडिओ करायला बसलं की आम्हाला काय बी सुचत आहे असला कुटाणा. मग पुन्हा अजून जास्तीच उशीर होतोय काय बी. कापत आहे का नाही आजच्या दिवस?
झालं झालं. हे बघ.
कापला बाबा, हो का मंडळी कापला.
आपलं बघा मंडळी, आता हे कसं कसं होईल ते हो.
<laughs> त्याच्यात बसतंय का बघा आता, इथे दुसरं घालायचं. काय होतंय नाना आता, होतंय का, बसलाय का पॅक?
होतंय, झालंय. हम्म.
मंडळी जरा आलं तेवढंच चार बोट कमी म्हणायचं खाली.
असं खाली बसून व्हिडिओ करायला लागलं का नाही की ती व्हिडिओ लय चालला वरी. सगळा गोंधळच आहे. आम्हाला एकतर माहिती नको ह्याच्यातलं काय, पण अजून हे कमी जास्तीला असलं पलंगावर हे बसलेलं असलं ते स्टँड खाली ठेवलं की आम्हाला बराबर येतंय, पण असं खाली जमिनीवर बसलेलं असलं की मग ते बराबर येत नाही.
आता होतंय आता होतंय.
बघू ती पाईप किती कापला. अगं एवढा कापला बघा, आता एवढं कमी झालं, कुठं लय तरी कमी झालं, पण तेवढंच आपलं. ह्याच्यापेक्षा जास्त कमी करायचं नव्हतं. पुन्हा ते स्टँड बंद करायला उघडायला ते त्याला लागतंय की तेवढं अंतर मागं पुढं करायला. अगं आता एवढं झालं. आका मंडळी आधीच ही हालत होत डागा डागा, ह्याला कसं तरी तारानं फिट केलंय.
इथं नट बोल्ट टाकले.
हो काही तर किती नट टाकले ते, हो काही तर तीन नट टाकले ते, तेव्हा ती कसं तरी फिट तरी झालंय, नाहीतर काय नाही डुक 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 हालत होतं, मोबाईल सहित पुढं पडत होतं, ते मोबाईल फुटल वाटायचं कवा तरी. पण असले कारनामे करायला नाना नंबर एक येत झालं तेवढं चार बोट कमी. कुठला पाईप कापायचा आणि हिन काय, माझ्या तर डोकं सुद्धा चालायचं, ते डोक्याच्या बाहेरची केस आहे आमची सगळी, पण त्यांना जमतंय का नाही हो नाना?
नाही जमायला काय झालं मंडळी, आता गावात माझ्याकडे लेथ मशीन आहे ती चालवतोय मी. ही काय किरकोळ गोष्ट आहे का? हं, सगळं
मग लेथ मशीनवर काय असली पाईप कापायची असते.
त्याचं काम जमतंय, ही काय किरकोळ आहे की विषय. सगळं मशनी बिशनी मोटरी बिटरी भरल्यामुळे काय किरकोळ विषय आपलं.
हम्म तसली तसली मोठी मशीन नसते का मोटरी भरायच्या दुकानात, लय मोठी लट असते, त्या जेसीबी न किरण तसले न उचलून आणलेली होती आमच्या तर दुकानात.
हम्म, लेथ मशीन असते.
मग तसली मशीन बी आहे आमच्यात. नानाचं दुकान दाखवते मंडळी तुम्हाला एके दिवशी, पण संध्याकाळी व्हिडिओ करावा <laughs> संध्याकाळी व्हिडिओ करावा लागेल.
हम्म, तेवढंच राहिलंय.
पण मंडळी एके दिवशी तुम्हाला ह्यांचं दुकानात दाखवते, मग दुकानातली मिशन किती राड आणि किती घाण बी करते दुकानात हे बी दाखवते तुम्हाला. साफसफाई तर बिलकुल.
मोटरी भराय दुकान तसलीच असतात कुणाचे बी.
हम्म ते काय सोनाराचं दुकान नाही स्वच्छता ठेवाय.
हो
<laughs> मंडळी पण एका दिवशी तुम्हाला नानाचं दुकान दाखवते, नाना काय काय कारनामे करते ते बी दाखवते.
जमतंय.
तसं नाना लय हुशार आहे, लोकांच्या अडकलेल्या मोटरी काढायच्या, काय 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 कर <laughs> आता नाही तर काढीत, पहिलं काढीत होते.
येत्याल कमेंट मला पुन्हा. <laughs> नाही आता वेळ. पहिलं काढीत होतो, आता नाही.
आता काय काय करता तरी सांगा की त्यांना.
जळालेली मोटर भरणे, बोरची पानबुडी, दारातली तुमच्या नळावरली मोटर भरणे. हम्म
बाकीचं आता काय बी कुठारे करायचं करायचं कमी केलंय जरा, नाहीतर पहिलं अडकलेल्या मोटरी जर नाना काढायचे म्हणजे काढायचेच का नाही होणार, शंभर टक्के गॅरंटी.
हम्म
बी नाही तर एखाद्यानं मागच स्टँड टाकून दिला असतं, दुसरी दोन तीन झाली असती त्याच्यावर. का तर मंडळी
ह्याचं दोन चार ठिकाणी तर ऑपरेशन केलंय स्टँडचं मी. <laughs>
<laughs> खरंच केलंय मंडळी, नाहीतर अहो लय हलकं स्टँड आहे, घेतलंय सहाशे रुपयाला म्हणून, पण लय त्याचं नुसतं खिळखिळा झाले आणि माई लगेचच म्हणलं उगाचच घेतलं पाहिजे, जरा तरी थोडं चांगलं निबर घ्यायला पाहिजे होतं. पण उगाच ते नाना आहेत म्हणून स्टँड आमचं टिकलंय ना, आम्ही त्या स्टँडला आता काय होऊ देत ना, आता लय दिवस घालवतो आम्ही त्याला.
हम्म जातोय नीट.
आता तर नीट केलंय, आता तर जरा बुटकं बी केलं त्याला, आता भागलं आमचं.
हम्म
त्या सहाशे रुपयाच्या स्टँडवर निदान दहा वर्ष तरी आमचे व्हिडिओ झाले पाहिजेत. <laughs> आम्ही त्याला आता कसं सोडित ना, सहाशे रुपयाची परतफेड चांगली करून घेत त्या स्टँड कुन.
हम्म खरंय की.
त्याला मेकॅनिकल लागतो तसा जरा काहीतरी. आमच्या सासूबाई पहिल्यापासून म्हणायच्या बघा, घरचा मॅकिकन आणि घर अंधारात, म्हणजे सारखं सारखं रानातलं बी काय बी राडाच असायचा.
लाईट नसल्यास कसा उजेड लाव,
ती सासूबाईंनी म्हणायचं घरचा मॅकिकन आणि घर अंधारात, त्यांचं ती पाठच झालेलं त्यांना. म्हणजे सारखं काय बी व्हायचं, काय ना काय रानात घोटाळ, आणि ह्यांना काय सवड नसायची रानात यायला आणि बघायला, आणि असलाच गोंधळ असायचा पहिल्यापासून. आता बी तसंच असतंय मंडळी, घरातलं काय काय थोडं थोडं झालेलं ते तसंच लोळत आहे. लोकांचं नीटनेटकं करायचं किती बी, पण आपल्या घरातलं तसंच किती बी दिवस असतंय राडा. मग आमच्या इकडं मंडळी कसं आहे, ती लाईटीच्या जी तार आलेल्या असतात का नाही, त्या चार तारा नाहीत आलेल्या, तीनच तारा आल्यात. त्याच्यामुळे मग घरात लाईट ही काय घ्यायची असली रानात त्याला सेपरेट आर्थिंग करावं लागते.
त्याला सेपरेट आर्थिंग करावं लागते. मग आर्थिंग निष्ठणार हमेशाच काही ना काय असतंय.
काय बी कुटाणात, म्हणून ती सासूबाई म्हणायच्या घरचा मॅकी करून घर अंधारात, साधा ती राडाच असायचा लाईटीचा.
त्या आर्थिंगला पाणी टाकायचं, आर्थिंग निसतं. ते जे शेतकरी रानात राहते त्यांनी माहिती आर्थिंगची काय परिस्थिती असते.
अजून बी तसलंच आहे. आता शिकाव का कसं तरी, आता त्या दिवशी अजून डबल चांगली आर्थिंग केली आणि ह्या काही दारात फोकस बसविलाय. रानात आम्हाला उशीर ही जर झाला तर व्हिडिओ करायचं म्हणलं की डायरेक्ट अंधार, लाईट नको ना काय नको.
हम्म.
त्या व्हिडिओच्या नादानं का होईना पण ती रानात एवढा मोठा फोकस बसविला का तरी पहिल्यांदा. असं मंडळी आता व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय. आमच्या व्हिडिओला सगळेजण लाईक करायला लागले ती, कमेंट करायला लागले ती. असंच आम्हाला सहकार्य करा, चांगल्या चांगल्या कमेंट करते ती, आम्हाला आवडतंय, आम्ही लय हसलाव असं म्हणते ती, भारी वाटतंय मंडळी आम्हाला. असंच आम्हाला सहकार्य पुढे बी असू द्या तुमचं. व्हिडिओला सबस्क्राईब करीत जावा, ज्यांनी केलं नाही त्यांनी लाईक करीत जावा, पाहुण्या रावळेली पाठवीत बी जावा, तुम्ही बी हसत जावा दुसऱ्याला बी हसवीत जावा.
आणि संपूर्ण व्हिडिओ बी बघत जावा.
होय की अर्धे तर सोडताव काय की बाय, लय थोडा वाच टाइम होतोय पुन्हा त्याचा. असं बापडीचा मंडळी लय मोठा व्हायला लागला व्हिडिओ. बाय.